कधी काय होतं माहीत आहे, महिन्याची बचत होऊन जाते, म्हणजे इंडियाच्या अकाउंटला पैसे जातात, पण माझ्याकडे तर खर्चाला पैसे नाहीत आणि मला समजत नाही तर आता काय करू. आता या परक्या देशामध्ये तर ना माझं कोण जवळच आहे ना काय आहे, आणि मी महिन्याला काढून ठेवले होते दोनशे दिरम, पण दोनशे दिरममधले सगळे खर्च झाले. आता मला समजतच नाही काय करायचं. म्हणजे अशा प्रकारे दुबईमध्ये मी राहतो आणि माझं पैशाचं लय वांदा आहे, काय करू काय समजेना झालंय. राम राम मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? मजेत असेल तर तुमचा भाऊ RAVI VARANDE घेऊन आलाय आपल्या दुबईतील मराठी या चॅनलवरती एक नवीन भन्नाट व्हिडिओ. तर मंडळी, तुम्ही इंट्रो पाहिला असेल, स्टार्टिंगलाच तुम्हाला कळलं असेल काहीतरी पैशाबाबतच आहे, कुठेतरी पैसा कमी पडलाय, कुठेतरी काय झालं, ही व्यथा कुणाची आहे. मी जी सुरुवातीला इंट्रोला बोललो की मला पैसे खर्चाला कमी पडले, मला समजत नव्हतं मी काय करू, ही व्यथा नक्की आहे कुणाची, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कळेल तुम्हाला की मी तुम्हाला आज काय सांगतोय, कोणाबद्दल सांगतोय आणि ती घटना अशी कशी होते दुबईमध्ये, त्याचं सविस्तर तुम्हाला उत्तर मिळेल ह्या आजच्या व्हिडिओत. Let's see. होतं की दुबईमध्ये जे लेबर आहेत, मी लेबर लेबरच का करतो कायम का, तर मी इथं जवळून पाहिलंय, इथे मोस्टली आता आमच्या कॅम्पमध्ये पण आहेत ना, जास्त करून लेबर आहेत ना ते आपल्या इंडियाचे आहेत. इंडियाचे म्हणजे कुठले यू पी वगैरे ह्या साईडचे आहेत, आपल्या महाराष्ट्राचे क्वचित मला तर बे भेटलाच नाही अजून एक पण. ही खूप चांगली गोष्ट आहे. इन फ्युचर कोणी त्या लेबर फील्डमध्ये आलं, लेबर फील्ड म्हणजे काय, त्याच्यामध्ये एक तुम्ही हेल्पर असाल, फोरमॅन असाल, त्याच्यानंतर तुमची टीम लीडर असाल, त्याच्यामध्ये तुम्ही टाईम किपर असाल, ऑपरेटर असाल, क्रेन ऑपरेटर असाल, अशा वेगवेगळ्या फील्डात कोणीही येऊ शकतो त्याच्यामध्ये. तर मला सांगण्याचा उद्देश हाच आहे की लेबरला महिन्याला खर्च किती असतो महिन्याला दुबईमध्ये. समजा तुम्ही एका कॅम्पमध्ये राहताय तर तुम्ही सर्व्हाइव्ह करत असताना, तुम्ही राहत असताना तुमचा महिन्याचा खर्च किती पडतो. मी एका साधारण लेबरची तुम्हाला सॅलरी सांगतो. साधारण लेबरची सॅलरी असते बाराशे दिरम, one thousand two hundred दिरम ही त्याची सॅलरी असते. आता बाराशे दिरममध्ये त्याचा खर्च किती होतो, तो इंडियाला किती पाठवू शकतो आणि त्याची सेव्हिंग किती होऊ शकते, हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर मंडळी, बाराशे दिरम सॅलरी पकडून चालू आपण, बाराशे दिरम प्लस ओव्हर टाईम मिळून दीड हजार round figure one thousand five hundred salary पडते. नॉर्मल लेबरला ज्याचं शिक्षण झालेलं नाही आहे, जो हेल्परमध्ये वॉटेवर जे पण कोण असेल त्याला one thousand five hundred minimum salary पडते दुबईमध्ये. वन थाउजंड फाय हंड्रेड तुम्हाला सॅलरी पडली तर त्यातले तुम्ही ना काय करा, जेवणाला अडीचशे दिरम बाजूला काढा, मोबाईलच्या वायफायसाठी तीस दिरम बाजूला काढा, किती झाले अडीचशे आणि तीस दोनशे ऐंशी झाले, दोनशे ऐंशी झाले. आणि कधी तुम्ही चाय पिणार, कधी काय करणार, त्यासाठी पन्नास साठ दिरम बाजूला काढा अजून. म्हणजे एका लेबरचं तुम्ही कितीही काटकसर करा, कितीही काय करा, तीनशे ते चारशे दिरम हा खर्च होतोच. का सांगतो ते तुम्हाला, दुबईमध्ये लेबरला हे रोजच जेवण करावं लागतं का, तर त्यांचं काम असते साईडवरती. साईडवरती गरमी खूप असल्यामुळं जेवण खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळं रोजचं रोज जेवण तुम्हाला करावं लागतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल, आता तुम्ही रात्री घरी पोचलाय, रात्री घरी आला की जेवण करायचं, उद्या दुपारी खायला एवढंच, उद्या परवा रात्री खायला, उद्या रात्री खायला, अशातली गत नाही. एकदा जेवण बनवलं, रात्री खाल्लं आणि सकाळी दुपारी आपण जेवण होतो त्यावेळेस एवढंच. म्हणजे रोज जेवण बनवायचं आहे, त्यामुळं खर्च हा जास्त जातो.
होय, लेबरला खर्च जास्त जातो हे मी जवळून पाहिलंय. म्हणजे साधारण तुम्ही साडेतीनशेची चारशे दिरम जरी पकडले तरी तुम्हाला दीड हजार सॅलरी आहे, तुमचे अकराशे दिरम हे सेव्ह राहतात. आपण चारशे खर्च पकडू, अकराशे राहिले, अकरा दोन्ही बावीस, बावीस हजार म्हणजे तेवीस चोवीस हजार रुपये इंडियाचे एक साधारण लेबर जो अशिक्षित आहे समजून चला. मी डायरेक्ट अशिक्षित का बोलतोय की लेबर मी ह्या लोकांसाठीच इन्क्लूड करतो जे लोक एज्युकेटेड नाहीत, त्यांना दुसरं ऑप्शन नाही म्हणून ते लेबरमध्ये आले. होय, तर चारशे ग्राम खर्च पकडला तरी तुम्ही तेवीस चोवीस हजार रुपये इंडियाचे सेव्हिंग करता. कधी कधी असं होतं, होय मी जाऊन पाहिलं, कधी कधी लेबरचं काय होतं, त्याने कॅल्क्युलेट केलंय की हो, कॅल्क्युलेट केलंय की बाबा चारशे दिरम मी ठेवलेत बाजूला, चारशेमधले तीस दिरम वायफायला गेले, अरे आता राहिले किती, तीस गेले, राहिले किती तीनशे सत्तर. तीनशे सत्तरमध्ये जेवणाचा कधी कधी एखादी इमर्जन्सी, आजारी आजारी पडण्याची शक्यता जास्त असते लेबर लोकांना. का तर त्यांचं जे काम असते ना, बारा तासाचं काम असते आणि ते काम पूर्ण साईडवरती असते, कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये असते. ती जी असणारी धूळ आहे, तो असणारा कर्कश आवाज आहे, ह्यामुळं ना कधी कधी डोकंदुखी होणं, ताप येणं, बॉडी पेन होणं, ह्या भरपूर गोष्टी त्या होतात लेबर लोकांना. मग लेबर लोकांना कधी कधी काय करावं, काही कंपनीचा डॉक्टर असतोय, काही कंपनीचा डॉक्टर असतोय, परंतु त्याच्यामध्ये पण काही अशा मेडिसिन असतात ज्या इन्शुरन्समध्ये कव्हर होत नाहीत, मग ते बाहेरून घ्यावे लागतात मेडिकलमधून, मग त्याचे पैसे जातात. मग ह्या गोष्टीमुळे इमर्जन्सी बेसिसमुळं कधी कधी लेबर लोकांना पैशाची शॉर्टेज पडते, कधी कधी पैसे कमी पडतात. मग त्यावेळेस काय करू शकता तुम्ही माहिती आहे, एक मी तुम्हाला आयडिया देईल, तुम्ही मला कमेंट करा किती लोकांनी ही आयडिया वापरले. कधी कधी आता माझ्या आमच्यासुद्धा एरियामध्ये लेबर आहेत ना, माझे काही मित्र आहेत सुद्धा झालेत आपले, कारण ते मोस्टली इंडियाचे आहेत. तर कधी कधी त्यांचे ना पैसे संपतात, मग ते माझ्याकडे येतात, अरे यार रवी यार मला ॲडव्हान्स दे ना. हा ॲडव्हान्स पाचशे सातशे सातशे दिरम मिळतं, तुम्ही आता ॲडव्हान्सला टाकलं ना, पुढच्या तीन चार तासामध्ये पैसे तुमच्या अकाउंटला आले, ॲडव्हान्स चारशे पाचशे दिरम. काय लेबर ते सुद्धा करतात का, तो ऑप्शन नाही हो. आता खर्चालाच पैसे नाही तर काय करणार गडी तो. कधी कधी असे शॉर्टेज होऊन जातं, परंतु हा दुबईमध्ये लेबर पैसे बचत करतात. हा तुम्ही काही नाही म्हणा, इंडियामध्ये आपण करू शकत नाही एवढे पैसे दुबईमध्ये बचत करतात. का तर त्यांना फक्त जेवणाचाच खर्च असतोय, आणि जे ज्यांना एक्स्ट्रा काही नशा वगैरे अशा गोष्टी नाहीत ना, धूम्रपान वगैरे, त्या लोकांचे पैसे शंभर टक्के सेव्ह होतात दुबईमध्ये, आणि हे शंभर टक्के सेव्ह करू शकता तुम्ही दुबईमध्ये येऊन. म्हणून मी बोलतो कायम, तुम्ही जर इंडियामध्ये आहात आणि तुमचं जर एज्युकेशन नाही, तुम्हाला वाटतंय मला थोडंफार पैसे कमी वेळात पैसे कमवून ठेवायचे आहेत येणाऱ्या फ्युचर, तर दुबईमध्ये तुम्ही वाटचाल करा, का तिकडे बऱ्यापैकी पैसे तुम्ही सेव्ह करू शकता. एका लेबरमध्ये येऊन तुम्ही लेबर करून लेबर करून लेबर करून पुढे पुढे जाऊन फोरमॅन बनला, फोरमॅन पाच हजार सॅलरी घेतोय दुबईमध्ये, पाच हजार गुणिले तेवीस करा, तुम्हाला कळेल किती पैसा आहे. मंडळी मला हेच तुम्हाला व्हिडिओ सांगायचं होतं की लेबर दुबईमध्ये पैसे बचत करतात. तुमचा जर प्लॅन असेल तर कमेंट करा, मी तुम्हाला काही गोष्टी सजेस्ट करेल. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत tata bye bye, see you.